आता मी खूप दोन दिन दोन दिवसांनी तरी लाईव्हवर आली असेल असं मला वाटतंय बघा. काल दुपारी आली, त्याच्या आत्ता आली. असं वाटतं खूप दिवसांनी लाईव्हवर आली. तुम्ही म्हणताल हे काय झालंय त्यांना, तर ही मला रांजणवडी आलेली आहे. डोळा खूप माझा सुजलेला होता, असाच झालता सगळा. ते आता वसरला हो का, ही सगळं सुजलेलं होतं. ही सगळं ही हिथून दिसतंय सुजलेलंच. तर मी गम्मड केलती बरं का, मग माझ्या नवऱ्याने माझ्या डोळ्या बुक्की मारली. तर आमच्या घरची म्हणले तूच त्याला मारशील, तू ती कधी मारताल तुला, असा विषय झाला. पण तसं काहीच नाहीये बरं का फ्रेंड. असं झालं की माझा हो का तुम्हाला दिसत असेल, ह्याला मी ना डेऱ्याचं ते काय म्हणतात काठच वरचं असतं ना, ते घासलं दगडाने आणि असं थापलं इथं चांगलं थापलं. म्हणलं बरं वाटेल, पण लय डोळा दुखतोय मरणाचा. काय झालं भाजीला बी आपल्याच्यात काहीच नव्हतं, भाजीला ह्याला काहीच नव्हतं. आणि श्रावण महिना सुरू झालाय, श्रावण महिना असतो माझा, महिनाभर मी वशाट पाळते, कसलंच वशाट खात नाही आणि काय नाही. बनवून सगळ्याला देते पण स्वतः काही खात नाही मी. आता काल झालं तिखटाचं, आता म्हणलं तिखट करावं. तर ती मिरची आणली बघा मी, मिर तिखटाचं सामान बी आणली. अशी जी तिखट मिरची आहे म्हणता का नाही, हो का तुम्हाला दाखवते. ऐ गो मम्मी, हो का आहे का कसली मिरची, झणझणीत लवकी मिरची आहे हो का. एक किलो आणली हो का, आहे का एकशे ऐंशी रुपये किलो बरं का मिरची आहे. एक किलो लय झाली आपल्याला, हे लय दिवस जाईल मला. माझ्या आईने बी दिलती मला तिखट, पण मला काय पुरत नाही बघा. तिखट लय नसतं पण तरी पण नाही का असं पावसा पाण्याचं म्हणलं आणावं हो का, तुम्हाला दाखवती म्हणूनच म्हणलं मिरची दाखवावी सगळ्यांना. कसली आहे खतरनाक आहे का नाही, एकच नंबर मिरची आहे बघा. आता डोळ्याने लयच हैराण झाली बरं का मी, लय डोळा दुखतोय तरी पण मी व्हिडिओ काढते. चला म्हणलं भेटूया सर्वांबरोबर. ठेवू तिकडं तिकडं टाक बेसिंगमध्ये बाया दिदे. थांबा तुम्हाला दाखवते मी आता काय काय भाजी मंडई आणली ती. तिकडे ठेवू का दिदी ती?
काय गो? मी नाही बघणार.
हो का कशी काय आहे गावरान मेथीची भाजी. अहो इतकी गुलाबी कलर ह्या भाजीच्या देठांचा होता का नाही, लयच गुलाबी कलर. तिच्या लाईट लावा की वैतली, अंधार पडला का तर दिसतोय. हो का कसली भाजी आहे, यावंच लागतंय खायला. ऐक कितीला असेल तुम्ही फक्त सांगा. ही खोटं नाही सांगत, दहा रुपयाला पेंडी आहे ही, दहा रुपयाची पेंडी आहे गावरान शेतकरी, डायरेक्ट ऑन the spot शेतकरी. हो का रानात ना डायरेक्ट. हा ही बी दहा रुपयाला आहे शेपू, केवढा मोठा मोदाळ आहे बघा. हाय का कुठं असं गावरान? हा तुम्हाला खोटं नाही सांगत, सिरियसली सांगते मी सगळं. ही बघा हो का मुळा दहा रुपयाला तीन आहे, तर दहा रुपयाला तीन. मला कच्चा मुळा इतका आवडतो ना, लय आवडतो. श्रावण महिन्यातच मी खाते, एनी टाइम असं कधी नाही खाल्ला, फक्त श्रावण महिन्यातच. हो का कसला मुळा आहे, हाय का नाही? या अद्रक दहाला कुठं तरी असतंय काय? खूप मैदाळा अद्रक आहे, तुम्हाला दाखवते बघा मी. हो का, हाय का? कसला अद्रक आहे? दे चुपा ऑनलाईन आहे की. कसला आहे अद्रक, हाय का नाही? हा का, चार मुळं इथं बरं का, ही चार चार मुळं आहे इथं. हे लसूण बी बघा कसला एकच नंबर आहे. सर्वांनी लाईक करा. हो का, लसूण पन्नास रुपयाचा अर्धा किलो लसूण आहे, फक्त पन्नास रुपयाचा अर्धा किलो. खोटं वाटत असेल तर खोटं मी कधीच काय बोलत नाही, काय असेल ते खरं जे आहे ते सगळ्यांना दाखवायचा प्रयत्न करते. आपल्याला खोटंच काय कळत नाही काय नाही काय. हो का, आपल्या आयुष्यात जे चाललंय तेच आपण दाखवणार, भलतं चलतं नाही. पन्नास अर्धा किलो, वीस रुपयाची अर्धा किलो काकडी आणली. दही आणले म्हणलं कोशिंबीर करून तरी खावे, मला लय कोशिंबीर आवडती सगळ्यात जास्त. हो का, हाय. हा का, वाटाणा कारली तुम्हाला सगळीच मंडई दाखवत असते मी आज. हा का, हाय का ही थांबा तुम्हाला दाखवते बघा. कोथिंबीर पाच रुपयाला आहे का कुठं तरी? पाच रुपयाला कोथिंबीर आहे का सांगा फक्त मला. त्या बाबाला म्हणलं बारकीच पेंडी दे बाबा, नासू त्या तू ती मोठी तरी विकशील दहा रुपयाला एक, बारकीच दे बाबा मला. तर ते म्हणलं असू द्या ताई. हो काही पाच रुपयाची फक्त पाच. ही दहा, ही दहा, ही दहा रुपये, ही दहा रुपये, ही वीस रुपये आणि ही किती, ही पन्नास रुपयाचा अर्धा किलो. आता वांगे तर बघा खत्रीच वांगे आहेत का नाही. हो का, म्हणचाल काय बाय वांग आहे, तर मी दुपारीच वांग केले, पण कसं आहे आठवड्याचा बाजार भरून ठेवला एकदाच. कुठं आपल्याला सारखं मंडायला जाता येत आहे का काय, इथं खंडीभर महागाई या. मग काय केलं मी आणि हे गेलतो, भेळ लय दिवस झालं खायचीच होती मला, नुसतं भेळ खायची भेळ खायची चालू आहे बघा. बघा हे डोळ्याला एकतरी कसं झालंय हो का, हो का इतकं डेंजर ही झालंय का नाही मला काही सुसा नाही बघा. हो का, लय ओ बेकार झाली परिस्थिती. हो का, लय ओ दुखतंय, लय दुखतंय. हो का, लय दुखतंय, लय दुखतंय. आता चला मंडई बघूया आपण. तर हो का, ही लसूण तिच्यावरती डबा आणावा तेवढा खालचा. तुम्हाला लय खोटं असं वाटन, पण खरंच गवार चाळीस रुपयाची कसली कवळी लूस आहे. हो का गवार हाय का? हो का गवार, हे असली गवार कुठेतरी बघाय भेटेन का तुम्हाला? ही जर तळली ना गवार बा ज्वारीची भाकरी, आई शपथ नादच करायचा नाही. हो का, कारली तर कसली ताजी खटखटीतच आहे. मी तिच्या भावांना म्हणलं संध्याकाळी कारलं करू, सकाळी मुरलं का नाही एक नंबरच लागतं कारलं बरं का. खरंच लयच गावरान कारले आहे ते हो का. आणि भात आपला पावटा भात म्हणलं, वाटाणा भात कराय. हो का, वीस रुपये पावशेर. वीस ना वाटाणा कसा?
हम्म, वीस रुपये.
वीस रुपयाचा पावशेर वाटाणा हो का. कसला नाद भरे आहे का नाही हो का. हा असलं कोण खातं का सांगा? असलं गावरान आहे सगळं, रानातलं उपटून आणलेलं आहे. हा. नाद करते का? यावंच लागतंय खायला शाकाहारी श्रावण महिन्यात. काय ते मटण आणि चटण काय उपयोगाचं नसतंय, नुसतंच असतंय या वैतागवाडी. एकदा तलब लागली की लागलीच, बसा बोंबलत मग. हो का कारले दिसतंय का हो चित्र चांगलं? हा का, आहे का? कसं काय आहे मग? आहे का? नाद करते काय नाद खायचा? हा का? आहे का मिरची? अहो तीस आणि चाळीस वर मिरची नाही कुठं आहे का तुम्हाला? कुठं दिसती का मिरची तीस आणि चाळीस वर? हा आहे का कुठं तरी जिंदगीत मिरची? खंडी बरोबर मिरच्या महागाय त्या, काय करायचं व. पण कसं आहे माहिती आहे, कष्ट आहे, कष्टातनं सगळं भेटत असतं. ह्याला कष्ट ह्याच्या मागं लय असतं माणसांचं बघा. हा का, आहे का हे लसूण ही गवारच बघा. माझं इतकं मन ह्या गवारीवर माझं असं जे मन गेलं का नाही, मी तिथनं हल्लीच नाही. दीच्या पप्पांना म्हटलं काय करू ही, म्हणलं घी घ्यायची असले चला, म्हणलं जाऊ द्या चाळीस तर चाळीस, चाळीस रुपये पावशेर, पण नादभरीच आहे. ह्यो पावटात गावरा नाही हो का. घरचा म्हातारा म्हणला पावटा आहे, म्हणलं असू द्या बाबा द्या म्हणलं. कसला पावटा आहे, आहे का? ए वड पावटा वाटाणा हो का मिक्सच झालाय नुसता. अहो असला भात लागतो म्हणता का नाही. हा हा हा. आता मी ह्यातलं फक्त गवार करणार आहे मला, आणि संध्याकाळच्याला कारले करणार आहे ही. मग ह्याच्यात पावटा टाकून सुक नादच करायचा नाही. आणि त्याला ज्वारीची भाकरी, कोथमीर बघा, कोथमीर बघा पाच रुपयाला येणार आहे, पाच रुपयाला सांगा येतंय का काय पाच रुपयाला आजकाल आहे? काकडी दिदे, काकडी धुवून आण ग मला ही. जा एक बाय काकडी धुवून आण, नळी खाली धुवू स्वच्छ आणि पुसून आण मला. चहा ठेवला का हो बाबा?
हम्म.
चहा पिते का बघा. काय झालं मला ना बरंच वाटत नव्हतं. आणि काय झालं तर मंडई बिलई संपलेली आपल्या घरातली. जवळजवळ ही मंडई केवढ्याची असेल हो?
दोनशे रुपयाची.
दोनशे रुपयाची आहे ना बघा, दोनशे रुपयाची मंडई. चाळीस रुपयेच आहे वांगी ही, वीस वीस आहे. फक्त भाजीपाला स्वस्त झालाय. हा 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 एक नंबर. दिदे तुला देऊ का? हा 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 कसला सोडणार तुम्हाला सांगते, अशी कारली मी लहान होती ना, आमच्या जवळ वेल होता कारल्याचा. आज आम्ही वेल आहे बरं का कारल्याचा, पण तिथं ही निघतंय, त्याच्यामुळं जातच नाही कोण खाली तोडायला, नादच करायचा नाही. कारली अशी जी लागते ती हा हा वड्या ही गवार अशी एवढा एवढा भात खायला दुपारी. आणि गावाकडची भेळ दाखव तुम्हाला. हम्म का
मम्मा मम्मा
हाय आळी त्यात, हाय आळी हाय हो. हम्म आणि दिदे हे शेंग टाकते का ग? हम्म
मी नाही टाकणार मम्मा.
टाकते.
नाही टाकणार, मला भीती वाटते.
अगं टाक दिदे.
नाही टाकणार मी. चल चल.
आव जेवढी टाक शेंग टाक दिदे, टाक ग माय.
नाही ना, मला भीती वाटते.
अगं दिदे नुसती टाकून या. धर पोरगी भेटली माझी का.
नाही नाही
हा अगं काय नाही, धर मी आता असं हातात घेतलं की माय. धर.
नाही ना.
हम्म धर. अगं काय नाही, सुपल्या इकडं सुपल्या. लय मुदाम नाटक करते शाळेत, रोज बोंबालती, रोज रोज रोज. एक दिवस सुना नाही स्कूलला जाताना. धर काय आहे ह्याच्यात, जा टाकून या. कशी करते बघितलं का तोंड मला. आव रात्री झोपलेली होती ह्या एका अंगावर आणि तिचा हात इतका जी जोरात लागला, डोळ्यात अक्षरशः पाणी सपा सपा डोळ्यात पाणी माझ्या आलो. हो का इथं लय दुखतंय. अशी भेटते का तुमच्याकडं गावरान भाजी? लाल देठाची भेटते का अशी लाल देठाची गावरान भाजी कुठं भेटते का सांगा. हां कसलं आहे खत्रीच आहे का नाही? हां हे अशी काटेरी वांगे आहे का कुठं हाय? बरं शेपूची भाजी बी बघा कसले आहे, केवढाच मोठा मोजाळा आहे हो का. आहे का
काही नाही दुसरीला. मीच बोलली की मला मारते का, त्याला मारते का मीच
कसला आहे? खावंच लागतंय का नाही? हा
तुझ्याकडे फोन सिरियसली मारते का तुला, मारते का?
कसला आहे?
नाही ना ते
हम्म.
तू कोणालीस का?
तिलाच बरं नाही म्हणून ते स्कूल.
अहो शंभर रुपये किलो हे लसूण, हे शंभर रुपये किलो. आता काय सांगावं, शंभर रुपये किलो आहे, शंभर
ऐक.
हाय का नाही? हे बघा कारले दीदी बा, दीदी भेळीची पिशवी इकडे भेळ चकती पडलाय पुढा इकडे घेऊन.
कुठे?
हम्म. हम्म. यात भेळ आणली गावाकडची, यात भेळ आहे गावाकडची.
हे बघा ही.
हो काही नागनरसोबा पंचमीची तयारी. आपण नाही कुठं जात बरं का, आपण घरातच असतो. आपण कुठं जाते नाही, येतही नाही.
ती नेलपेंट कुठे ग दाखवायला त्याला?
नेलपेंट कुठं गेली व हिच्या? हम्म. कसली आहे काकडी, इतकी गोड काकडी आहे का नाही, लय भारी आहे गोड काकडी.
नाही ह्याच्यात.
हो का मुळा.
हाय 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 नाही.
हिला स्कूलमध्ये ना नेलपेंट जमा करायची पुरीला माझ्या.
थांब दाखवते मी.
आण कधी दे
दोन हाय. हा हाय, हाय.
स्कूलमध्ये तिच्या नेलपेंट द्यायची हो का. आहे का, ही तिला स्कूलमध्ये देणार आहे. मी आपली अशीच घेतली. दहा रुपयाला काय येते, दहा हजार रुपयाला.
तू हे मला वेगळे वेगळे लावायची.
कुठली लाव बाया, तुला कुठली लावायची लाव.
मला ही लावायची स्कूलला, हे वाली हे वाली लावायची स्कूलला मला.
हम्म
चहा प्यायला आहे का?
बर कुठली ने आणि घरी घेऊन ये पण बाया.
मीच बोलले की आम्ही काय घरी घेऊन नाही जाणार आणि तुमची तुम तुमची तुम्ही घरी घेऊन जा. किती सुंदर आहे पण.
या सर्वांनी गरम गरम चहा प्यायला. चहा बरं गुड डे,
गुड्डे मम्मीला खूप आवडतो. मला काय ग?
माझा फेवरेट गुड डे. तिला मारीचा आवडतं बघा पिलीला माझ्या हका चहा गुड डे मला लय आवडतो.
प्यायचा आहे तुला?
ही दीदीच्या पप्पाचा चहा आहे.
प्यायचा आहे रे.
द्या दीदीच्या बाबा माझ्यातला चहा बाद झाला, मला नको लय.
मला मला
नाही शकली
पी तूच दिदे, नको राहू दे मला चहा, द्या तिलाच, राहू द्या मला.
मम्मा मम्मा तू चार
डिश डिश.
दिशान बाय तूच चार.
मी आणणार तुझी.
आता ही राडा ठेवलेला कोणी काय भाजी मंडई भरावी लागेल की एवढी महागाची मोलाची आणलेली आहे ती.
मला पप्पाचा मोबाईल पाहिजे ते.
चला मग भेटू का पुढच्या व्हिडिओमध्ये सर्वांना. तर या बघा, ज्यांनी कोणी बघितलं नसेल तिथे गप किती दे.
मम्मा किती छोट बिस्किट.
हो काय कशी करते. अगं बिस्किटचा पुडा तसाच आहे राणे, छोटं नाही बिस्किट, ती मोठंच आहे हो कोण. हो का. आता ही भाजी मंडई सगळी जी भरायची मला, ही आक टमाटर टमाटर सगळं आहे, पण ही आता दिच्या मिरच्याची देठ ही काढून ठेवा म्हणणार आहे.
मग या
ही मला ही ना गवार ही ही मी तळून खाणार आहे. सगळी नाही तळणार, पावशेर आणली या, पण तळवायच लागणार मला थोडी का ना काय मला आवडते.
पप्पा माझी माडी गोड. मम्मा माडी
बघा बाई तिचा मारी गोड माडी गोड आहे तिचा माडी गोड.
माडी गोड माडी गोड माडी गोड माडी गोड माडी गोड.
डिशी दानाच नव्हते गार होईल चटकीने. कशाला ती आणलं एवढं मोठं भरावलं पाती का. तर या मग सर्वांनी चहा प्यायला मस्त पैकी.
मोबाईल घे पप्पाचा.
चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. या सर्वांनी चहा प्यायला.
नको खाऊ बिस्किट.
कसं वाटतंय सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा सर्वांनी. मी बारामतीतून बोलते. खूप जणांना प्रश्न पडत असेल कुठून बोलताय तुम्ही, कुठून बोलताय. तर जे नवीन आहेत ना तर त्यांना मी सांगते मी बारामतीतून बोलते. तर या मग सर्वांनी भेटायला. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. दीच्या बोला बाय बाय. या चहा प्यायला.
बाय, या चहा प्यायला.
दीदी पण चहा प्या.
बाय छापेला.
हम्म, बस.